गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे.
तुम्ही समोर बसलेले सर्व पदाधिकारी, वरचे पदाधिकारी, समोर बसलेले पदाधिकारी, मागच्या 18 महिन्यापासून आपण विचार करतो आहे की जेव्हा निवडणूक येईल आणि मोदीजींच्या विकासाला साथ देण्याची गरज पडेल, तर मोदीजींच्या विकसित भारताकरता आपण सुधीर भाऊच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने एवढ्या बटना दाबल्या पाहिजे, एवढ्या लोकांना त्या ठिकाणी या महायज्ञामध्ये सामील करण्याकरता आणलं पाहिजे, जेणेकरून चंद्रपूरचा इतिहास हा एक वेगळ्या सुवर्ण अक्षरात लिहिला जाईल, इतका मोठा इतिहास केला पाहिजे. आणि म्हणून माझी विनंती आपल्याला आहे की आपण सर्वांनी सर्वांनी आज फॉर्म भरल्यानंतर आपापल्या भागामध्ये, आपापल्या परिसरामध्ये, कारण आपल्याला माहिती आहे, काँग्रेस पार्टीचे राहुल गांधींनी, काँग्रेस पार्टीच्या राहुल गांधींनी महाराष्ट्रात जेव्हा जेव्हा आले तेव्हा ओबीसीचा अपमान केला, स्वातंत्र्यवीर सावरकरचा अपमान केला. राहुल गांधी कधीही विकास करू शकत नाही. मोदीजीच्या नेतृत्वामध्ये विकासाची गॅरंटी आहे. आणि म्हणून सुधीर भाऊच्या नेतृत्वामध्ये पुन्हा एकदा आमचे आपले नेते देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांना एकदा जोरात टाळ्या वाजवून सुधीर भाऊचं स्वागत करू. आपण सर्वांनी हात वर करून एकदा भारत माता की. खरं तर सुधीर भाऊ, आम्ही सर्व आपला फॉर्म भरण्याकरता आलो आहे, देवेंद्रजी आले आणि मला विश्वास आहे, मला विश्वास आहे की सुधीर भाऊ, सुधीर भाऊ, लोकांनी ठरवलाय, कार्यकर्त्यांनी ठरवलाय, जनतेने ठरवलाय की चंद्रपूर लोकसभेमध्ये आतापर्यंत कधी मतं मिळाले नाही, एवढे मतं या लोकसभेमध्ये आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही. इतिहास होणार आहे. हा इतिहास या ठिकाणी माई महालक्ष्मी जगदंबेच्या या चंद्रपूर लोकसभा होणार आहे. मी जास्त वेळ घेणार नाही, पण एकच सांगतो, हा महायज्ञामध्ये आपण सर्वांनी काम करायचं. मोदीजींच्या गॅरंटीवर आपण घरोघरी जाऊन मोदीजींचा नमस्कार घरोघरी पोहोचवायचा आहे. जरा हात वर करून सांगा, मोदीजींचा नमस्कार घरोघरी पोहोचवाल का? जरा जोरात, मोदीजींचा नमस्कार घरोघरी पोहोचवाल का? विकसित भारताच्या संकल्पाला साथ देणार का? मोदीजींच्या गॅरंटीचा भारत तयार करण्याकरता साथ देणार का? सुधीर भाऊला आतापर्यंतच्या इतिहासातले सर्वात जास्त मतं मिळवून देणार का? तर जोरात सांगा, मिळवून देणार का? मग 17 तारखेला काय आहे? 17 तारखेला काय आहे? जोरात सांगा, काय आहे? 17 तारखेला रामनवमी आहे आणि 19 तारखेला काय आहे? बंधू भगिनींनो, कळलं ना आपल्या सर्वांना? 17 तारखेला प्रभू रामचंद्राची पूजा करायची, आरती करायची, महाआरती करायची आणि 19 तारखेला कमळाची बटन दाबून मोदीजींच्या विकसित भारताला साथ द्यायची, एवढीच विनंती मी आपल्याला करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.